शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण आवळा क्यांडी आणि आवळा जाम. तर बघा, हे आवळे आपण स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये घेतले आणि एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. बघा, पाण्याला छान उकळी आली. आता यामध्ये आपण हे भांडं ठेवूया. एक 15-20 मिनिट आपण याला वाफवून घ्यायचं आहे. बघा, 20 मिनिट झाले. फुल गॅसवर 20 मिनिटात छान वाफवले गेलेले आहेत. आता आपण हे काढूया. हे आपले वाफवलेले आवळे आता आपण याचे 4-4 6-6 भाग होतात याचे, यामधली बी काढायची सर्व. आता आपण हे काढून घेऊया. बघा, आपण अर्ध्याची आवळा क्यांडी करणार आहे आणि अर्ध्या याचा आपण जाम करणार आहे मिक्सरमधून बारीक करून. तर जेवढी साखर आहे तेवढ्या फोडी टाकायच्या आपल्याला. अर्धा किलो जर साखर असली तर अर्धा किलोच्या फोडी सारख्या प्रमाणात. आणि आता हे छान असं मिक्स करायचं आहे. आपल्याला हे 3 दिवस झाकून ठेवायचं आहे, रोज फिरवायचं आणि नंतर मग आपण 3 दिवसानंतर याला उन्हामध्ये टाकायचं आहे. बघा, छान बारीक झालेला आहे. आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं गावरान तूप टाकूया. फार नाही टाकायचं, एक पोह्याचा अर्धा चमच एवढंसं पुरे होईल. तर यामध्ये आपण आवळे बारीक केलेले टाकूया. यामध्ये साखर टाकायची. मी जेवढं आवळ्याचं मटेरियल आहे तेवढीच टाकत आहे. गूळसुद्धा टाकू शकता. साखर कमी जास्त करू शकतो आपण आपल्या चवीनुसार. जायफळ आणि विलायची पावडरसुद्धा टाकतात यामध्ये. मी विलायची पावडर टाकत नाही, कारण या आवळ्यांचा जो तुरटपणा असतो आणि गोड ही टेस्ट खूप छान लागते, मला अशी आवडते, त्यामुळे मी काही टाकणार नाही आहे. आता हे पूर्ण कमी गॅसवर आपण आटू द्यायचं आहे. साखर पूर्ण विरघळली पाहिजे. बघा, एक आपल्याला अर्धा पाऊण तास लागला याला शिजवायला, छान मऊसूत झालेला आहे. तर आपला आवळ्याचा जाम परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला जर वड्या करायच्या असल्या तर हे थोडं आणखी घट्ट होऊ द्यायचं. थोडी साखर एक्स्ट्रा टाकायची, अर्धी वाटी, आणि त्याच्या छान वड्या पाडल्या जातात.
तर हे गार होऊ द्यायचं आणि काचेच्या बरणीमध्ये भरायचं. एक 4-6 महिने छान टिकून राहतं. बघा, 3 दिवस झालेले आहे, आपले आवळे साखरमध्ये टाकलेले होते. आता आपण याला चाळणीमध्ये टाकून याचं पाणी पूर्ण काढून घेऊया, कारण हे आपल्याला उन्हात टाकायचं आहे. असे ताटामध्ये काढून आपण वाळेपर्यंत 2-3 दिवस उन्हामध्ये ठेवूया. बघा, आपले आवळा क्यांडी तयार आहे. 3 दिवस झाले वाळून. आता याच्यावर थोडीशी आपण पिठी साखर टाकायची, नाही टाकली तरी चालते. आणि असं मिक्स करून बरणीमध्ये भरायचं आहे. तर अशा प्रकारे आवळा क्यांडी आणि आवळा मुरब्बा तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.